हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? मी आलेली आहे काल सोलापूरहून उदगीरला, माझ्या माहेरी आलेले आहे. हे बघा माझी कोण आहे. हा, आम्ही आता चाललेलो आहे बाहेर.
भाजी.
बाहेर कुठे जायचंय ग?
प्रसादच्या दुकानामध्ये साडी घ्यायला.
कुणाला?
तुला.
नाही नाही, असं काही नाही आहे. असंच शॉपिंगला चाललेलो आहे. बघायचंय मला, माझं काही नक्की नाही, पण पिऊला घ्यायचंय म्हणून पिऊसाठी चाललोय आम्ही बाहेर. तर चला, कुठे नेणार आहे पिऊ आता पिऊलाच विचारूया. चला पिऊ, आपण दोघीच जायचंय?
नाही, मम्मी, आई आणि तू आणि मी आणि माझे बाबा बाबा आणि माझे भाऊ दोन्ही पण.
मग कोण कोण? अजून कोण कोण? हो का? आणि माझा आनव कुठं गेला?
मग दोन्ही पण भाऊ म्हणले की.
ओके ओके ओके. वहिनीची झाली का तयारी बघ, आईची झाली का बघ, डॅडी तयार झाले का बघ.
आम्ही तुझे पैसे कोणचे माझे कोणचे?
हा.
चला, झालं का वहिनी तयार?
हो झालं.
हाय माझी मम्मी.
हम्म, पिऊची मम्मी आहे बघा आणि माझी मोठी वहिनी, माहीतच आहे ना तुम्हाला तरी. आम्ही चाललोय सगळेजण शॉपिंग करायला. इथलं दुकानाचं नाव काय सांगितलं ना? प्रसाद.
प्रसाद.
प्रसिद्ध आहे वाटतं उदगीरचं दुकान आहे ना, तिथंच शॉपिंग करतेस का नेहमी?
हो.
ओके, बघूया चला. मला तर एवढं काय माहिती नाही, पिऊलाच माहिती आहे म्हणून जायचे पिऊसोबत. माझी आई पण छान तयार झालेली आहे बघा.
सवळेच आणायची तीच नाही कपडे.
कोणते किती तर
राहू दे असले.
माझ्या भाऊचं चाललंय खाणं ते बघा.
का नुसतं डाळ भात तर खाल्लं तर बरं.
साधा घाला बर का.
आणि मा माझी जाईल आता माझी तुटकी पडायला.
पिऊ चल आटप लवकर, उशीर व्हायला इथंच.
थांब डॅडी पडल्या मला यायची.
तू आत्ताच खाऊन घे आई, नंतर अजून हे करशील.
काय म्हणाल्या माझ्या संघ भिकाऱ्यावर येऊ नका तोंडाला
तुम्ही पण येणार आहे दोघं? तू येणार आहे ना?
हा.
एकाच्या
तू येणार आहे?
नको नवीन.
तू पण येणार आहे बाजारात?
हा.
हम्म, तुम्ही दोघं पण येणार आहे?
हम्म.
काय घेणार आहेस तू? हम्म हम्म
मी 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 जेसीबी.
हम्म आणि तुला काय घ्यायचं का बुक?
मोठी रिमोट.
पिला इकडे हात
रिमोट कार घ्यायचंय.
नंदन एकदा सांग
पाय धुये.
बरं बरं,
सोडायची होती. आई आहे ना मॅम
चल डॅडी गाडी काढले.
हा बाय, आता चला.
न नंतर घेते.
हम्म, चला गाडी काढल्या डॅडीला, चला नाही तर ओरडतात बघ आता. चल.
तू आधी चल बाई, त्या फोनला जाळा.
नाही हो, तवाच केलं ते छोटाला मामीला बोलायला.
हम्म.
अजून तू उलट मलाच म्हण.
दिसला नाहीस तू, मागं बसले. इकडून हो, इकडून असं. हा,
ए झोप नको पिल्लू.
झोपू नका रे.
कबीरा
इकडे एक तिकडे एक.
आणि झोप नको म्हणा ह्याला बोल. ए पिल्लू झोप नको. आबळ आले माझ्या कपडे आहेत ना.
ऊन पडलं. हे आहे का प्रसाद? गर्दी आहे बाई, किती गर्दी आहे. वरती बी एवढं गर्दी
बाबा दावा.
आहे. चांगली सूत आता चांगलं आहे की. ही काटापदराचे आहेत वाटतं इकडं सगळं.
डार्क राणी कलर आला.
आपण बाहेर
सोनीला घेतलेली आपल्या सोनीला पण
कडक आहे, तशा मऊ मध्ये नाहीतच. हा ही कलर मध्ये घेते आता असली अशामध्ये कलर.
ही घेतली.
बाहेर बघायला लागतं, इथं बघताय ना असं होतंय फोटो वगैरे काढ.
आत्ताच आली मी घरी. बापरे किती गर्दी होती. शॉपिंग करायला नको नको वाटत होते, एवढी गर्दी होती. आणि पिऊनी मी पण घेतली, मला पण आवडली. आणि डॅडीचा रिक्वेस्ट होता, घे बाई घे साडीच घे आता. म्हणलं ठीक आहे, मग मी पण साडी घेतली. आणि पिऊची शॉपिंग बघा आधी मेन, पिऊनी खूप सुंदर शॉपिंग केली आहे. दाखव पिऊ तुझं, पिऊ दाखव ना. पिऊ
प्लाझो.
काय घेतलंस?
प्लाझो.
प्लाझो घेतली.
हे बघा अशी.
हम्म. तिला प्लाझो घ्यायचा होता. छान आहे.
थांबा दोन सेकंड. सेकंड.
आणि हे काय घेतलंस? खाली ठेव, खाली ठेव.
टी शर्ट
टी शर्ट, हे पण टी शर्ट आहे का? किती जोड घेतलीस?
दोन. असा टी शर्ट.
तुला लावून दाखव ना. हम्म, छान आहे, मस्त आहे.
आता आत्तीची साडी बघा.
हम्म, काढा.
मला म्हणत होती मला म्हणत होती किती शॉपिंग केली आता तिची.
हे बघा कितीची घेतली तिनं.
अरे रे रे
अनवचे कपडे काढा, अनवचे
हाडकं दिलं.
हे आणूनचे.
अनवचे कपडे बघ. हा घे बाबू तुझे, हा घे. व्हाईट टी शर्ट घेतले तर
मला एक काढू. लय रडत आलास.
घालणार आहेस काय लगेच?
नाही.
तू हे बघ ना साडी माझी उकलून, हे बघ ना
हो
हा थांबा, दोन.
कशी वाटली तुम्हाला साडी, कमेंट करून सांगा.
साड्या उलटले नाही माणूस म्हणला मी उकलून
उकल. ए गपरे, आवाज करू नको.
इथं कातर घेतली होती बाई.
हम्म अशाच निघाल्या साड्या आता आजकालच्या. हा पदर ब्लाऊज आहे.
ब्लाऊज आहे.
हम्म छान आहे ना?
हो.
हम्म तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.